अवघ्या जगात मुला-मुलींमध्ये भेदभाव नको, मुलींनाही समानतेची वागणूक मिळावी यासाठी पुढाकार घेतला जातोय. शहरी भागात हे चित्र काहीसं बदललेलं असलं तरी ग्रामीण भागात मुलींना अजूनही एक चौकटीतच राहावं लागतं, हे कुणीही अमान्य करू शकत नाही. शिर्डी शहरात तरुणांना व्यवसायासाठी पूरक वातावरण आहे. मात्र याच शहरात तरुणांना लाजवेल असं काम करत धनश्री प्रकाश सिंग राजपूत ही शहराची रणरागिणी ठरते. शिर्डी येथील साई गणेश टायर्स आणि सायकल दुकानात धनश्री आपल्या सवडीनुसार काम करते. सायकलचं पंक्चर काढणे आणि इतर कामे करून दुकान चालक सुभाष कणके यांना मदत करते. आपण महाविद्यालयात शिक्षण घेत असून इतर वेळेत मी या दुकानात काम करते. मुलांनीच काम केलं पाहिजे असं काही नाही, मुलीही काम करू शकतात. मुलांप्रमाणेच मुलीही कुटुंबासाठी मदत करू शकतात. या कामातून आनंद मिळत असल्याचं धनश्रीचं म्हणणं आहे. धनश्री सोबत हितगुज केली आमचे प्रतिनिधी राजेंद्र बनकर यांनी.
एकीकडे शिर्डीसारख्या शहरामध्ये व्यवसायाची जी उतरती कळा आलेली आहे, तरुण वर्गाला व्यवसाय मिळाना असे चित्र दिसत असताना शिर्डीमध्ये चक्काच एक वेगळे चित्र बघावयास मिळाले. येथे एक मुलगी एक सायकल पंक्चर दुकान आहे, तिथे स्वतः काम करताना दिसल्यानंतर आपण जाणून घेऊया तिच्याकडनंच प्रतिक्रिया. नाव काय?
माझे नाव धनश्री प्रकाश सिंग राजपूत. मी आता कनिष्ठ महाविद्यालयात शिकते, 12वी सायन्स.
तू इथे काम किती वेळ करते, कसं करते?
जस्ट मी जर कॉलेजमधून आले तर संध्याकाळी एक तास येते इथं आणि त्यांना हातभार लावू लागते कामासाठी.
तू स्वतःचं काम शालेय शिक्षण घेण्याबरोबरच हे काम करतं, घरच्यांचं याबद्दल काय मत?
काही नाही, माझी सायकल जर पंक्चर असली कदाचित तर त्यावेळेस सायकल घेऊन जायची आणि त्यांनी त्या माझ्या कामाबरोबर त्यांनाही थोडी मदत करू लागायची. असं
तू स्वतः काम करते, तू इतर मुलींना काय सांगशील?
की मी असंच सांगेल की मुलींनी पण आपल्या आईवडिलांना जर खूपच अडचण असेल तर त्यांना खूप हातभार लावून त्यांना मदत करायची. आणि जर इतर कामातही त्यांनी शाळा प्लस कॉलेज असेल सर तर ते करूनसुद्धा त्यांनी आईवडिलांना मदत करायची किंवा इतर जणांना जर गरजू लोकांना खूप खूप मदत करावी असं मला तरी वाटतं.
तुला या कामातनं समाधान मिळतं?
खूप. कारण कोणतीही गोष्ट पहिले आपण करून बघावी, मग ती दुसऱ्यांना करून दाखवावी असं मला तरी वाटतं.
सध्या अनेक वर्गाच्या परीक्षा संपल्या आहेत. या सुट्ट्यांमध्ये मौज मस्ती करताना सर्वांनी आपल्या आवडत्या गोष्टीला वेळ द्यायला हवा असा संदेश धनश्रीने तिच्या कामाच्या माध्यमातून दिला आहे.
माझं नाव सुभाष कनके. हा माझा टायर व्यवसाय एक 8 वर्षापासून आहे. पण जसं म्हणजे माझ्याकडे जरा गर्दी जास्तच असली तर धनश्री आहे ना स्वतः येऊन काम करते आणि तिचा वेळसुद्धा वाचतो आणि एक प्रकारचं मुलीसुद्धा हे काम करू शकतात आणि घरच्यांना थोडंसं हेल्प पण होते या गोष्टीमुळं आणि चांगल्या प्रकारचा मुलींना करायला पाहिजे अशी मी एक अपेक्षा करतो मुलींकडून. कारण की मुलगा मुलगी जसं आपण वेगळं वेगळं समजतो अशी काही गोष्ट नसते आणि हे काम आहे ना मुलीही करतात आणि बऱ्याच ठिकाणी मला आढळलेलं आहे का महिला वर्गसुद्धा हा काम करतोय. इतकं वाईट काम नाही आहे आणि आपण वाईट समजतो, हे आपली एक चुकीची व्यथा आहे. पण आपण एक कुठल्या प्रकारचं काम करायला पाहिजे. कामामध्ये कुठल्या प्रकारची लाज नसते आणि महत्त्वाचं म्हणजे एक चांगल्या प्रकारचं काम आहे. याच्यानंतर असे दुसरे कोणतेही कामं असतील, जरा घरी शिलाई मशीन असेल तर मुलींना तिथंसुद्धा वेळ द्यायला पाहिजे. शिक्षणाला सुद्धा वेळ देऊन उर्वरित वेळात असे कामं करायला पाहिजे. बस एवढं सांगू इच्छितो.
गणेश भालेराव आणि राजेंद्र बनकर, MY NEWS, Shirdi.